Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
Jalgaon व रावेर loksabha मतदारसंघातून भाजपतर्फे कोणाच्या नावाची वर्णी लागते याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून आहे. यातच सोशल मीडियावरती Jalgaon loksabha मतदारसंघातून पारोळा येथील नगराध्यक्ष करण पाटील तर रावेर loksabha मतदारसंघातून विद्यमान खासदार रक्षा खडसे यांचे नाव दिल्ली येथे भाजपच्या पार्लमेंट बोर्डाकडून निश्चित झाल्याच्या माहितीची चर्चा Jalgaon जिल्ह्यात सुरू असल्याने भाजपची उमेदवारी निश्चित झाल्याचे म्हटले जात होते. परंतु या बाबीची सत्यता जाणून घेण्यासाठी आमचे प्रतिनिधी विशाल सूर्यवंशी यांनी भाजपचे जिल्हा संघटन सरचिटणीस सुनील नेवे यांच्याशी ibn news महाराष्ट्राच्या माध्यमातून चर्चा केली असता त्यांनी ही दावेदारी अजून निश्चित नसून त्यात रावेर loksabha मतदारसंघातून माजी खासदार हरिभाऊ जावळे तर Jalgaon loksabha मतदारसंघात विद्यमान खासदार ए टी नाना पाटील, विधान परिषदेच्या आमदार स्मिता वाघ, आमदार डॉक्टर बी एस पाटील, माजी मंत्री एन के अण्णा पाटील, उद्धव माळी असे विविध नावे चर्चेत असून येत्या दोन ते तीन दिवसात Jalgaon रावेर loksabha मतदारसंघातून उमेदवार हा निश्चित होणार असल्याचे सुनील नेवे यांनी म्हटले आहे. एकंदरीतच सोशल मीडियावर चालणाऱ्या बातम्यांचे त्यांनी खंडन केले असल्याचे त्यांच्या प्रतिक्रियेतून आकलन झाले.
Jalgaon रावेर लोकसभेला धरून तिकिटाला धरून या ठिकाणी संपूर्ण Jalgaon शहरांचं लक्ष भाजपाकडे लागलेलं आहे. आपण या ठिकाणी सुनील नेवे सर आहेत, जाणून घेणार आहेत की कोणाची वर्णी या ठिकाणी लागते. काही ठिकाणी म्हटलं जातं की पारोळ्यातील नगराध्यक्ष करण पाटील तर रक्षाताई खडसेंच्या या ठिकाणी वर्णी लागली आहे, म्हणून नेमका प्रकार काय जाणून घेणार आहेत. सर नमस्कार, मला सांगा नेमकं या ठिकाणी या लोकसभेच्या मतदारसंघाने कोणाची वर्णी लागणार आहे? काही ठिकाणी म्हटलं जातं की करण पाटील यांचं नाव समोर Jalgaon मतदारसंघातून आलं आहे आणि रक्षाताई खडसेंचं नाव रावेर लोकसभेतून आलं आहे, तर आपलं काय मत आहे, कसं ह्या ठिकाणी नियोजन केलं जात आहे?
भारतीय जनता पक्षाची उमेदवारी जाहीर करण्याची एक विशिष्ट पद्धत आहे. महाराष्ट्र प्रदेश भारतीय जनता पार्टीचं जे पार्लमेंटरी बोर्ड आहे त्या पार्लमेंटरी बोर्डाची प्राथमिक बैठक काल मुंबईला संपन्न झाली. माननीय मुख्यमंत्र्यांच्या समवेतच प्रदेशाध्यक्ष आणि आपल्या भागातून नाथाभाऊ त्या बैठकीला उपस्थित होते. पार्लमेंटरी बोर्डामध्ये लोकसभेसाठी जे इच्छुक उमेदवार असतात या नावांवर प्राथमिक चर्चा केली जाते आणि त्यानंतर ही नावं दिल्लीला म्हणजे सेंट्रल पार्लमेंटरी बोर्डाकडे या ठिकाणी पाठवली जातात आणि उमेदवारी जाहीर करण्याचा अधिकार हा पा सेंट्रल पार्लमेंटरी बोर्डाचा आहे. योग्य वेळी येणाऱ्या दोन तीन दिवसांमध्ये कदाचित दिल्लीचं जे सेंट्रल पार्लमेंटरी बोर्ड आहे ते या ठिकाणी उमेदवारी जाहीर करतील असं मला या ठिकाणी वाटतं.
भाऊ, साधारण कोण कोण या ठिकाणी लढाईमध्ये सामील आहेत, मला नाव सांगेल का? सांगतो थोडं.
रावेर loksabha मतदारसंघामधून जी नावं चर्चेत आलेली आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्याने विद्यमान खासदार रक्षाताई खडसे हे आहेत, त्याचबरोबर माजी खासदार हरिभाऊ जावळे यांचंही नाव या ठिकाणी आहे. Jalgaon loksabha मतदारसंघामध्ये सुद्धा विद्यमान खासदार ए टी नाना पाटील आहेत, विधान परिषदेचे आमदार स्मिताताई वाघ यांचंही नाव आहे, आमदार डॉक्टर बी एस पाटील माजी आमदार आहेत त्यांचं नाव आहे, माजी मंत्री एम के अण्णा पाटील यांचंही नाव आहे, करण पवार हे पारोळ्याचे नगराध्यक्ष आहे त्यांचंही नाव या ठिकाणी चर्चेमध्ये आहेत, उद्धव माळी म्हणून जे पक्षाचे जुने कार्यकर्ते आहेत त्यांचंही नाव या ठिकाणी चर्चेमध्ये आहे. अशी खूप नावं या ठिकाणी चर्चेमध्ये आहे. पार्टीमध्ये उमेदवारी मागण्याचा अधिकार हा प्रत्येक कार्यकर्त्याला आहे. पार्टीमध्ये लोकशाही आहे. आलेल्या नावांमध्ये प्राथमिक चर्चा होऊन आणि मग त्याच्यावर अंतिम निर्णय या ठिकाणी पक्षाकडून घेतला जातो.
म्हणजे अद्याप अजून करण पाटील यांचा फायनल नाहीये.
अद्यापपर्यंत कोणाची उमेदवारी फायनल नाही. पक्षाची जी काही पद्धत आहे त्या पद्धतीने ही उमेदवारी जाहीर करण्याचा अधिकार हा फक्त आणि फक्त पार्लमेंटरी बोर्ड जे दिल्लीचं सेंट्रल पार्लमेंटरी बोर्ड आहे त्यालाच या ठिकाणी आहे.
पण मग सोशल नेटवर्क तोच विषय चालू की पार्लमेंट दिल्ली बोर्डाकडून या ठिकाणी म्हटलं गेलं की बाबा loksabha Jalgaon लोकसभेसाठी करण पाटील आणि रक्षा यांची निवड झालेली आहे.
सोशल मीडिया आपलं काम करतंय, प्रसारमाध्यमं आपले काम करतायत, पण पक्षामध्ये मी गेले अनेक वर्ष झाले या ठिकाणी काम करतोय आणि म्हणून पक्षाची पद्धत ही मला पूर्ण माहिती आहे आणि म्हणून जोपर्यंत पक्ष अधिकृतपणे पार्लमेंटरी बोर्ड की जे निवड करणार आहे ते जोपर्यंत जाहीर करत नाही तोपर्यंत कोणाचीही उमेदवारी या ठिकाणी अंतिम नसते असा माझा समज आहे.
साधारण एक दोन दिवसामध्ये समजा सर्व नावं, सर्व चेहरा मोहरा समोर येऊन जाईल.
येस, या दोन तीन दिवसामध्ये नक्कीच ती नावं जाहीर होतील.
पण भविष्यात त्या ठिकाणी सुनील नेवे सरांनी सांगितलेलं आहे की अनेक दिग्गज या ठिकाणी loksabha Jalgaon सभा जळगावमध्ये या ठिकाणी नाव समोर आलेले, परंतु अद्याप कोणत्याही प्रकारचं नाव ठिकाणी Jalgaon लोकसभेसाठी असेल, रावेर लोकसभेसाठी असेल असं समोर आले. येत्या दोन दिवसामध्ये सर्व चेहरा मोहरा या ठिकाणी समोर आणण्याचं सुनील नेवे सरांनी म्हटलंय. कॅमेरा सचिन सह विशाल सुरेश, I B N news Maharashtra, Bhusawal.